एखादा आरोपी गाडीमध्ये एखादं पिस्तूल काढून घेण्याचा प्रयत्न करतो, पिस्तूल त्याच्या हातात जातं, तो फायर करतो, हे आमच्या दृष्टीनं गृह खातं म्हणून देखील
Encounter झाला की काय झाला याच्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय.
नाही.
त्यांना जो हल्ला
Badlapur च्या घट घटनेमध्ये आरोपीला शिक्षा व्हावी, किंबहुना फाशीची शिक्षा व्हावी अशी तमाम महाराष्ट्रातल्या लोकांची इच्छा होती. त्याबद्दल कुणाचंही दुमत असायचं कारण या ठिकाणी नाही. मुख्यमंत्री जे वेगळ्या पद्धतीनं बोलतात ते संयुक्तिक नाही, परंतु या सगळ्यामागं आपटेंना वाचवण्यासाठी हा एन्काउंटर होता का अशी शंका निर्माण होते. आणि एवढ्या मोठ्या छातीठोकपणे सरकारनं ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांची नेमणूक त्या ठिकाणी केली. त्यांनी देखील आक्षेप घेतला की त्याला कशासाठी आणलं होतं. साडेचार हजार पानाचं चार्जशीट फाईल झालं होतं. चार्जशीट फाईल झाल्यानंतर पुन्हा एकदा तपासासाठी त्याला कशासाठी आणण्यात आलं होतं. तपासाची आणण्यासाठी वेळ संध्याकाळची कशी होती, असणारे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर झालेला हल्ला हा दुर्दैवी आहे, असा होणं गर होणं चुकीचं आहे. आणि त्याच्यापेक्षा वाईट आहे की गृह खातं हे सक्षम म्हणून देशभरात ओळखलं जातं. अशावेळी एखादा आरोपी गाडीमध्ये एखादं पिस्तूल काढून घेण्याचा प्रयत्न करतो, पिस्तूल त्याच्या हातात जातं, तो फायर करतो, हे आमच्या दृष्टीनं गृह खातं म्हणून देखील नामुष्की आहे. मुळात गृह खात्याची नामुष्की आहे की एखाद्या आरोपीला आम्ही सांभाळू शकत नाही किंवा त्याला योग्य रीतीनं कोर्टामध्ये घेऊन जाऊ शकत नाही, ही गृह खात्याची नामुष्की आहे खऱ्या अर्थानं. आणि म्हणून शिक्षा झाली पाहिजे याबद्दल आमच्या सगळ्यांचं एकमत आहे, त्यामध्ये कुठलंही दुमत असायचं कारण त्या ठिकाणी नाही आहे. आज एन्काउंटर झाल्यावर लगेच संध्याकाळी डिजिटल बोर्ड लागतात, लगेच सगळा वेगळ्या पद्धतीचं वातावरण होतं आणि म्हणून थोडं संशयाचं वातावरण या सगळ्यामध्ये निर्माण झालेलं आहे. यामध्ये राजकीय पोळी भाजून घेण्यापेक्षा गृह खात्याची जी काही इमेज आहे ती कुठं जाते याचा विचार सत्ताधारी राज्यकर्त्यांनी करावा अशी आमची अपेक्षा असणार.
कशा
आरोपींना
एकीकडे कारवाई करावी म्हणताय आणि दुसरीकडे.
प्रकारे चौकशी व्हावी असं वाटतंय? कारण आपण पाहतो की चौकशी.
नाही, मला वाटतं चौकशी हा विषय नाही, हा आता वेगळ्या पद्धतीनं पुढं तो विषय या ठिकाणी जाईल. प्रत्यक्ष घटना घडली त्या घटनेची जोपर्यंत माहिती पुढे येत नाही. पहिल्यांदा बातम्या आल्या, आत्महत्या केली म्हणून पहिल्या चॅनलवर बातम्या चालू झाल्या, आत्महत्या केली. परत थोड्या वेळानं आलं की अशा पद्धतीनं त्यांनी पिस्तूल काढून घेण्याचा प्रयत्न केला आणि फायरिंग केली, अशा पद्धतीची एक दुसरी बातमी समोर त्या ठिकाणी आली. आणि म्हणून हे सगळं बघता जे त्यामध्ये टीम जी होती, एस्कॉर्ट करणारी जी टीम होती, ती पाच जण होते, सहा जण होते, सात जण होते, किती जण होते हे स्पष्टपणे बाहेर आलं पाहिजे. त्या टीममधल्या लोकांना माझी विनंती आहे, गृह खात्याबद्दलचा संशय या राज्याला परवडणार नाही उद्याच्या भविष्यकाळात. त्या पाच जणांनी समोर येऊन, ठीक आहे, इन कॅमेरा सांगून देत नाही तर बाहेर सांगू देत, कसा घटना घडली हे येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये सामा महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेला कळलं पाहिजे. गृह खात्यावरचाही विश्वास त्या ठिकाणी राहील आणि अकार्यक्षमता झाली का नाही झाली हे लोकांच्यापर्यंत कळेल.
आरोपीला घेऊन जाताना काही निकष आहेत ते ठरलेले असतात, ते पाळले गेलेत का?
नाही, शंभर टक्के नाही, निकष प्र नाही नाही प्रचंड निकष असतात आणि हा आरोपी सेन्सिटिव्ह आहे.
आणि जी आता चौकशी समिती नेमली त्यातून काय सत्य बाहेर आलं?
ही घटना देशभरामध्ये झालेली होती. या आरोपीसाठी वेगळ्या पद्धतीनं नियोजन अपेक्षित या ठिकाणी होतं आणि म्हणून म्हणतोय त्या घटनेतले पोलीस कर्मचारी जोपर्यंत हा वृत्तांत सविस्तरपणे सांगत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्रातल्या लोकांना कळणार नाही की नेमकं त्या ठिकाणी काय घडलं, कुठल्या ठिकाणी हे घडलं, त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये तिथंच का घडलं, हे सगळं माहिती. शिक्षा व्हायला पाहिजे याबद्दल मी पुन्हा एकदा सांगतो, सत्ताधारी पक्ष बोलतोय असं तसं, विरोधी पक्ष म्हणून शिक्षा झालीच पाहिजे ही आमची भूमिका प्रामुख्याने या ठिकाणी आहे. परंतु यामध्ये गृह खात्याला बदनाम जे करण्याचा प्रयत्न झाला, आपटेंना का शोधलं जात नाही, आपटे अजून का सापडले नाहीत, ही कार्यक्षमता सरकारने या ठिकाणी त्याचे डिजिटल बोर्ड लावावेत, त्याचंही क्रेडिट गृह खात्यानं घ्यावं की बाबा आपटे सापडलेले नाहीत.
पण एकनाथ काल कालच्या या सगळ्या घटनेनंतर एकनाथ
काल पृथ्वीराज बाबांनी यावरती देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देण्याची मागणी केली
तिघं
शिंदे यांच्या
आहे.
बोलायला लागलं मला कुणा
एकनाथ शिंदे यांच्या समर्थकांकडून ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर ब्रँडिंग केलं जातंय.
नाही, म्हणून मी म्हण मी म्हणून म्हणलं ना की ताबडतोब हे सगळं तयार कसं होतंय, लगेच सगळ्या या घटना कशा घडतायत, आणि म्हणून सामान्य माणसाच्या मनामध्ये एक संशयाचं वातावरण आहे.
ज्या अधिकाऱ्या.
पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी काल.